पाहू शकता, जेवण करायला चाललो होतो, परंतु जनवाड यांची दावण बघितली. जनवाडकरांची दावण एवढी सुंदर आहे आणि पाहणारा चाट पडतो की ह्यांच्या दावणीच्या गायीन कालवडी बघितल्यानंतर. पाहू शकता, माप बघा. यांच्या गोठ्यावर आपण जनवाडला गेलतो हुडकत, त्यावेळेस तो जनवाडचा वळू वाई तालुक्यात बावधानला बगाडासाठी जे चेअरमन आहेत बावधानचे, त्यांना विकलेलं होतं. त्यांच्याकडे तो वळू आहे आणि त्यांचं पाहू शकता, पाहू शकता बैल गाई किती मोठं माप आहे गायींचं पाहू शकता. वय काय आहे? 11 महिन्याचं आहे. कुठला वडील कुठला आहे याचा? वडील आप्पा
मेंढीगिरी बाजी.
मेंढीगिरी बाजी, बाजीच आहे, बाजीचे बच्चे. काय किंमत सांगताय?
40,000.
40,000. कमी जास्त होतील. नाव सांगा की.
रामनगौडा पाटील.
रामनगौडा पाटील. गाव?
कवाळी, अथणी तालुका.
कवाळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. Mobile number?
99 0222
99 0332 222 हां
222 2 5307.
53 07.
07.
पाहू शकता, पाहण्यासारखं आहे. बल्लवडी गायकवाड यांच्याकडचा जो वळू मेंढेगिरीला आला आहे त्याची ही पैदास आहे. पाहू शकता, जो कमी गळवणीचा पांढरा शुभ्र वळू बिरादार यांच्याकडे आहे, बरोबर? मेंढेगिरी त्यांची दावण आलते जत यात्रेमध्ये, ते पण आपण पाहिलं. पाहू शकता, ज्यांना हवं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. यांचे आहेत तांडोरच्या राजाचा मुलगा आहे डायरेक्ट. वय काय झालं आता ह्याचं? पाहू शकता, सिद्धापूर लाईन. 16 महिन्याचं आहे. पाहू शकता सिद्धापूर लाईन कशी देखणेपणा पडतोय. पाहू शकता, नजर, डोळे देखणे, नाक काळ, शिंग. सिद्धापूर लाईन आहे. चौकाला मजबूत आहे, पायाला मजबूत, शेपटीला पाहू शकता. काय किंमत सांगता याची? 2.5 लाख. आणि हा कुठल्या लाईनचा आहे? पाहू शकता, फिक्कट कोसा, परंतु खूप मोठा आणि माप आणि मजबूत शरीरयष्टी, आखीव रेखीव देखणेपणा पाहू शकता. पातळ कातन, मडसनाळ काम्याचा मुलगा आहे. खूप आखीव रेखीव देखणेपणा मडसनाळ काम्याच्या वंशावळीत येतोय. पाहू शकता देखणेपणा कसा आहे. डोळे मोठे, बाहेर कान, चेहरेपट्टी आजपर्यंत आपण खूप मडसनाळ काम्याची पैदाशीची वंशावळ बघितली. पाहू शकता, दोन वंशावळी तुम्हाला जवळजवळ आहेत, आखीव रेखीव सुंदर आहेत. मडसनाळ काम्या व सिद्धापूर लाईन, तांडोरच्या राजाचा मुलगा डायरेक्ट. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. आखीव रेखीव खोंड आहेत. ह्याचे किती सांगताय?
2.5 लाख.
2.5 लाख दोन्हीचे, अडीच अडीच.
5 लाख जोडी.
5 लाख जोडी सांगताय. पुन्हा एकदा नाव पत्ता सांगा.
इरसनगौडा पाटील, कवळी.
कवाळी.
हां, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
Mobile number?
9741 66 2164.
Okay, धन्यवाद. मला पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा.